गरमागरम उन्हाळ्याला तर मस्त असं थंडगार करून टाकण्यासाठी आज आपण बनवतोय कलिंगडापासूनचं मस्त असं ice cream. Ice cream म्हणा किंवा याला तुम्ही कुल्फी म्हणा किंवा चक्क गारेगार म्हणा, अगदी सुंदर होतं. त्यासाठी मी इथे घेतलं एक कलिंगड. आता यात पण कन्फ्युजन आहे, कोणी याला कलिंगड म्हणतं, कोणी टरबूज म्हणतं. तर आमच्या इकडे तर याला कलिंगड म्हणतात. तर मी घेतलं एक कलिंगड, त्याला मधून कट करून घेतलं. आपल्याला त्यातला अर्धा भाग पाहिजे, म्हणजे एक मध्यम आकाराचं कलिंगड घेतले. या प्रमाणामध्ये एक 3 ते 4 लोकांसाठी आपलं गारेगार तयार होतं. त्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि बिया काढून बारीक तुकडे करून घ्यायचे. फार बारीक तुकडे करून घ्यायची गरज नाही, कारण आपल्याला नंतर याला ज्युसरमध्ये फिरवायचंच आहे. असे छोटे छोटे तुकडे करायला लागलो की बिया अगदी पटकन निघतात. बघा, सहजपणे निघतात आणि मस्त असं लाल लाल कलिंगड, वाव. काही वर्षापूर्वी ना 12वी आर्ट्सला एक धडा होता बघा. माझं आर्ट्स नाही झालेलं, पण मी पुस्तकं वाचायची ती, त्यावेळी तो धडा होता कलिंगडातलं घर. इतका सुंदर होता ना तो, कधी जमलं तर नक्की वाचा. आता लेखक ॲक्च्युली आठवत नाही आहे बरं का, पण खूप मस्त होता. एका आई आणि मुलीची स्टोरी होती. सो आपण फोडी करून घेतल्या, त्या घेऊयात ज्युसरच्या भांड्यामध्ये. उन्हाळ्यामध्ये कलिंगड अवश्य खा. जे काही आपल्या घामामुळे पाणी कमी होतं शरीरातलं, ते बॅलन्स व्हायला खूप मदत होते, उष्णता कमी होते. आणि हे जे असे जास्त वॉटर कंटेंट फळं असतात ना, त्याच्यामुळं उन्हाळ्यात नक्की खावी. उष्णता कमी व्हायला, बॉडी टेम्परेचर व्यवस्थित राहायला खूप मदत होते. त्यामध्ये आपण घातली थोडीशी साखर, एक साधारणतः 2 चमचे, थोडं लिंबू घातलं, म्हणजे अर्धा चमचा लिंबाचा रस, त्यामध्ये घातलं थोडंसं मीठ, साधं मीठ घाला किंवा काळं मीठ, आणि पाव चमचा चाट मसाला. ते सगळं ज्युसरमध्ये फिरवून घेतलं. त्याचा मस्त असा ज्यूस तयार झाला आहे. तुम्ही हा ज्यूस लगेचच एक मस्त कलिंगडाचं सरबत म्हणून किंवा कलिंगडाचा ज्यूस म्हणून पण एन्जॉय करू शकता. त्याला मी गाळून घेतलं, म्हणजे जे काही बिया असतील किंवा त्याचा जो थोडासा रवाळपणा असतो ते काढण्यासाठी. आणि आपल्याला इथं मस्त असा प्लेन ज्यूस मिळाला आहे. आता हे आपण कुल्फीच्या मोल्डमध्ये घालून घेणार आहे. त्यामध्ये मी थोडेसे बारीक तुकडे करून घातले, म्हणजे जेव्हा आपण त्याची ती गारेगार खातो त्याच्याच एक मस्त त्याच्यात ते जे थोडंसं टेक्स्चर लागतं ना कलिंगडांच्या फोडीचं, खूप सुंदर लागतं. सगळे मोल्ड भरून घ्यायचे आणि आपल्याला एक 4 ते 5 तास फ्रीज करून घ्यायचं याला, आणि आपलं मस्त असं कलिंगडाचं गारेगार तयार होतं.
सगळे मोल्ड लावून घेऊया. खूप गच्च भरायचे नाही, नाहीतर मग कुल्फी जेव्हा अनमोल्ड करणार आहे आपण तेव्हा व्यवस्थित निघत नाही. मी फ्रीज करून घेतले मोल्ड. थोड्या वेळ पाण्यात ठेवूया एक 5 मिनिट, म्हणजे अगदी सहजपणे कुल्फी निघते. आता आपण आपलं गारेगार काढून घेऊया कलिंगडाचं. वाव, कसलं मस्त झालंय बघा. सो तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. मुलांना, मोठ्यांना किंवा कोणी पाहुणे येणार असतील त्यांच्यासाठी पण अगदी छान. विकतचा बर्फ, विकतचे म्हणजे हे घातलेले ते गोळे वगैरे खाण्यापेक्षा किंवा प्रिझर्वेटिव्ह घातलेले आईस्क्रीम खाण्यापेक्षा हे नॅचरल पद्धतीने केलेलं गारेगार अगदी सुंदर. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
Like and subscribe.
Thank you.